जय भीम साथियो, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात विधानसभेच्या आणि देशभरामध्ये 2-4 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या जर निवडणुकांचा विचार केला लोकसभेमध्ये आणि विधानसभा, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा आंबेडकरी चळवळीवर काम करणारे जे पक्ष आहेत, जे राजकीय पक्ष आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर, विचारधारेवर चालणारे जे पक्ष आहेत, त्याच्यामध्ये Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj party, Republican party of India, Azad Samaj party हे जे वेगवेगळे पक्ष आहेत, या सर्वच पक्षांच्या उमेदवारांना पराजयाचा धक्का सहन करावा लागला आणि यांचा पराजय एवढा प्रचंड आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक सिंगल कॅन्डिडेट, एक साधा विधानसभेचा सदस्य सुद्धा एवढ्या पक्षांचा निवडून आला नाही. यामुळे आंबेडकरी कार्यकर्ता हा फार निराश झालेला आहे, अशा प्रकारची चर्चा आज समाजामध्ये होत आहे. त्यामुळे या विषयाला चर्चेत घेण्याचं आम्ही नियोजन केलं आणि या विषयावर संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रबोधन घडवण्याचा कार्यक्रम येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही आखलेला आहे. आम्ही आंबेडकरी समुदायातील आंबेडकरी कार्यकर्ते आहोत. आम्हाला पुन्हा पेटून उठावं लागणार आहे आणि केवळ पेटून उठावं लागणार नाही आहे, तर या महाराष्ट्राचा विरोधी पक्ष जो इथल्या मनुवादी शक्तींनी संपवलेला आहे, जर मीडियामध्ये येणाऱ्या बातम्या आणि विधानसभेच्या विधानसभेचा जर आपण आढावा घेतला तर याच्यामध्ये EVMच्या माध्यमातून EVM machine manipulate करून BJP आणि त्यांच्या युतीमधले जे काही पक्ष आहेत त्यांचे उमेदवार निवडून आणल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. हा फार एक गंभीर प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर महाविकास आघाडी आणि महायुतीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये जर ते महायुतीचे लोक जिंकले तर महाविकास आघाडीचे लोक विरोधी गटामध्ये असायला पाहिजे होते, परंतु महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उबाठा या तीनही पक्षांचे मिळून 10% सदस्य सुद्धा, तीनही पक्षापैकी एका पक्षाचे कोण्यातरी 10% सदस्य म्हणजे 288चा जो आमचा विधानसभेचा आमदारांचा आकडा आहे 288, तर त्याच्यापैकी 10% म्हणजे जवळजवळ 28-29 लोक, 29 लोक जर एका कोण्या पक्षाचे निवडून आले असते तर त्या पक्षाला विरोधी पक्षनेता म्हणल्या गेलं असतं, त्याला विरोधी पक्षाचा दर्जा मिळाला असता आणि तो आमच्या <clears throat> बहुजन समाजाच्या किंवा जनतेच्या बाजूनं त्यांना विधानसभेमध्ये सरकारला विरोध केला असता आणि जनतेचे प्रश्न तिथं मांडले असते. परंतु साथियो, सध्या परिस्थिती अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा नाही आहे. अशा पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रावर इतिहासामध्ये पहिल्यांदा, खऱ्या अर्थानं याआधी काँग्रेसला सुद्धा एवढं प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि मिळाल्याच्या नंतर 10% सभासद कोणत्याही पक्षाचे नव्हते. तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसनं मात्र एक वेळा विधानसभेला विरोधी पक्षनेता हा निवडला होता आणि सदन चालवलं होतं, <clears throat> विधानसभा चालवली होती, सभागृहामध्ये सगळ्या घडामोडी त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या माध्यमातून विरोधी पक्षनेता पद बहाल करून विरोधकांना त्यांनी ते चालवलं होतं. परंतु वर्तमानामध्ये असा कोणता पक्ष आहे की ज्याला बीजेपी आघाडीत नाही आहे, म्हणजेच महायुतीमध्ये नाही आहे आणि त्याला 29 जागा मिळाल्या, तर असा महाराष्ट्रात कोणताही पक्ष नाही आहे. याचा फार मोठा धसका आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी घेतल्याचं निदर्शनास येत आहे. फार मोठा धसका आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला निदर्शनास येत आहे. जेव्हा आम्ही समाजामध्ये फिरत आहोत तर तेव्हा आमचे कार्यकर्ते आम्हाला प्रश्न विचारत आहेत, आमचे सामान्य लोक आम्हाला प्रश्न विचारत आहेत की आता लोकशाहीचं काय होणार. तर साथियो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या देशामध्ये जर या देशाचा इतिहास तुम्ही अभ्यासला तर या देशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे दोनच, या देशामध्ये जेव्हा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत होते, एक त्यांचा जेव्हा या देशामध्ये कार्यकाल सुरू होता, ते जेव्हा आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करत होते, त्यावेळेस या देशामध्ये दोन विरोधी गट होते, विरोधी पक्ष होते. जर आपण अभ्यास केला, इतिहासाचा अभ्यास केला तर ते दोन विरोधी पक्ष कोणते होते? तर एक विरोधी पक्ष होता मुस्लिमांचा आणि दुसरा जो विरोधी पक्ष होता त्याचं नेतृत्व हे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. परंतु साथियो, 15 ऑगस्ट 1947ला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याच्या अगोदरच्या दिवशी 14 ऑगस्ट 1947ला, 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान स्वतंत्र झालं आणि बॅरिस्टर जिना त्यांचा मुस्लिमांचा पक्ष, मुस्लिमांचा जो विरोधी गट होता तो संपूर्णच्या संपूर्ण बॅरिस्टर जिना आणि त्यांचे लोक पाकिस्तानमध्ये गेले. म्हणजे या देशातला एक विरोधी पक्ष हा पाकिस्तानमध्ये निघून गेला आणि <clears throat> दुसरा जो विरोधी पक्ष होता तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष, तो एकमेव विरोधी पक्ष या देशामध्ये राहिला. तो एकमेव विरोधी पक्ष या देशामध्ये राहिला. आणि हे जेव्हा परिस्थिती निर्माण झाली तर संपूर्ण देशभरामध्येच नाही तर जगभरातले जे काही जाणकार होते आणि खास करून बाबासाहेबांच्या सुद्धा हे माहितीत होतं, बाबासाहेबांना सुद्धा हे लक्षात आलेलं होतं की जर आम्ही आज विरोधी पक्षामध्ये आहोत, जर आम्ही आज विरोधी पक्षामध्ये आहोत, तर लोकशाहीचा हा एक सिद्धांत आहे की जो पक्ष हा विरोधामध्ये असतो, जो पक्ष हा विरोधी पक्ष असतो, तो पक्ष एक ना एक दिवस हा सत्ताधारी पक्ष बनत असतो. एक ना एक दिवस हा विरोधी पक्ष हा सत्ताधारी पक्ष बनत असतो, हे बाबासाहेबांना चांगल्या पद्धतीनं माहीत होतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकर काँग्रेससोबत न बसता 52च्या निवडणुकीच्या नंतरच्या जे काही <clears throat> कालखंड होता, बाबासाहेबांनी राजीनामा वगैरे देऊन त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करून शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष चालवला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना करण्यासाठी त्याचे सुद्धा ध्येय धोरणं आणि त्याचं सुद्धा सर्व प्लॅनिंग केलं होतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं <clears throat> 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण झालं, त्यामुळे पुढील प्लॅनिंग राहिलं. साथियो, मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहो की या देशामध्ये काँग्रेस हा एकमेव सत्ताधारी पक्ष होता आणि बाबासाहेब आंबेडकर हे, कारण पाकिस्तानमध्ये जिना गेल्यामुळे, पाकिस्तानमध्ये मुस्लिमांचा फार मोठा एक वर्ग गेल्यामुळे या देशामध्ये एक काँग्रेस सत्ताधारी पक्ष राहिला आणि विरोधी पक्ष तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष राहिला. बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा विरोधी पक्ष होता आणि आज वर्तमान घडीला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचाच पक्ष विरोधी पक्ष आहे. त्याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगतो की जर भारतीय जनता पक्षाचा जर तुम्ही इतिहास अभ्यासला तर भारतीय जनता पक्ष हा नेहरूच्या माध्यमातूनच काही लोकांना रिलीव्ह करून त्या ठिकाणी, कारण ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं होतं की विरोधी पक्ष हा एक ना एक दिवस सत्ताधारी पक्ष बनत असतो, हा लोकशाहीचा सिद्धांत आहे. तोच सिद्धांत काँग्रेसच्या पंडित जवाहरलाल नेहरूंना सुद्धा समजला होता, ते त्यांच्या सुद्धा लक्षात आलं होतं आणि प्री प्लॅनिंगनं <clears throat> त्यांनीच काही लोकांना जनसंघाच्या माध्यमातून वेगळा पक्ष स्थापन करण्यासाठी मदत आणि रसद पुरवल्याचे त्या ठिकाणी इतिहासामध्ये पुरावे भेटतात. आणि त्यांच्याच माध्यमातून जनसंघ आणि जनसंघाचं नंतर रूपांतर, तो एक फार मोठा इतिहास आहे, त्याच्यावर मी वेगळा वेगळा व्हिडिओ बनवीन. जनसंघ आणि त्याच्यानंतर जनसंघाचं रूपांतरण त्यांनी <clears throat> Janata Dal आणि त्याचं रूपांतरण नंतर भाजपमध्ये करण्यात आलं. तर साथियो, काँग्रेस आणि भाजप हे जे दोन पक्ष आहेत हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, पुरोगामी ब्राह्मण आणि प्रतिगामी ब्राह्मण हे एकाच नाण्याच्या दोन भुजा आहेत. त्याच पद्धतीने वर्तमानामध्ये काँग्रेस आणि बीजेपी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते विरोधामध्ये असतात, एक विरोधात असते तर एक सत्ताधारी असते. काँग्रेस जर विरोधात आहे तर भाजप सत्ताधारी आहे, भाजप जर विरोधात आहे तर काँग्रेस सत्ताधारी आहे. अशा पद्धतीनं रोटेशन या देशभरामध्ये चालू आहे. अनेक राज्यामध्ये हेच रोटेशन चालू आहे. साथियो, त्याही पलीकडे जर समजून घ्यायचा मुद्दा हा आहे की काँग्रेस हा ब्राह्मणांचा पक्ष आहे आणि बीजेपी हा खुल्या ब्राह्मणांचा पक्ष आहे, खुलेआम ब्राह्मणांचा पक्ष आहे. तर या सगळ्या विषयावर एक कन्क्लूड व्हिडिओ मी <clears throat> एक वेगळा व्हिडिओ बनवू, परंतु यामध्ये या व्हिडिओमध्ये या विषयामध्ये विषयांतर व्हायला नको. तर <clears throat> Babasaheb आंबेडकरांचा या देशामध्ये विरोधी पक्ष होता, हा पक्ष एक ना एक दिवस सत्तेमध्ये येणार आहे. साथियो, वर्तमान घडीला जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्राचा आपण विचार करूया. महाराष्ट्रामध्ये जे काही इलेक्शन झालेलं आहे, इलेक्शनच्या माध्यमातून या ठिकाणी जो रिझल्ट आलेला आहे, या रिझल्टवर संपूर्ण विरोधी गटातील जे महाविकास आघाडी स्वतःला विरोधी पक्ष म्हणून घेते किंवा विरोधी गट म्हणून घेत आहे, त्या लोकांनी शपथविधीचा वेळेस आमदारकीची जे शपथविधीचा कार्यक्रम असतो त्या शपथविधीच्या कार्यक्रमाचा निषेध नोंदवला. आणि त्या निषेध नोंदवण्याचं कारण त्यांनी सांगितलं की आमचा ईव्हीएम वर विश्वास नाही आहे आणि ईव्हीएम वर विश्वास नाही आहे आणि ईव्हीएम वर विश्वास नसल्यामुळे आम्ही लोक या शपथविधीचा निषेध करतो. मारकडवाडी गावाचा एक त्यांनी संदर्भ घेतला, परंतु मुख्य विषय जो आहे तो ईव्हीएमच आहे. साथियो, हा सत्य विषय आहे असं जर आपण गृहीत धरून चाललं तर हा जो मॅन्डेट भेटलेला आहे हा ईव्हीएमच्या आधारावर आहे असं आपण म्हणू शकतो, गृहीत धरू शकतो. परंतु हा जो विरोधी गटाचा हा जो विरोधी पक्ष आहे, हा विरोधी पक्ष जो आज रोजी काम करत आहे हा काँग्रेसच्या विचारधारावर कमी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारावर जास्त मोठ्या प्रमाणावर काम करत आहे असं तुम्हाला प्रथमदर्शनी निदर्शनास येईल. याचे उदाहरण मी तुम्हाला सांगतो. याचं जर उदाहरण सांगायचं झालं तर आज शरद पवार यांच्या पक्षाचे लोक केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा आधार घेऊन समाजामध्ये प्रचार आणि प्रसार करताना तुम्हाला दिसत आहे.
त्याचं आजचंच एक उदाहरण सांगतो. मारकडवाडी नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये मॉकपोल घेण्यात आल्या म्हणजे घेण्याचं ठरवलं होतं, परंतु शासन आणि प्रशासनानं त्याला खूप मोठा प्रचंड विरोध केला आणि विरोध केल्यामुळे काय झालं की त्या गावामध्ये पोलीस यंत्रणा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठवण्यात आली, CRPFच्या तुकड्यासुद्धा पाठवण्यात आल्या, SRPF बलसुद्धा पाठवण्यात आलं आणि त्यामुळे काय झालं की त्या ठिकाणी जो मॉकपोल ते लोक घेणार होते ते होऊ शकलं नाही. त्याला प्रशासनानं फार मोठा प्रचंड विरोध केला आणि तो विरोध केल्याच्या नंतर तिथून जो आमदार निवडून आलेले आहेत ते जानकर साहेब आजच्या त्यांच्या भाषणामध्ये संदर्भ देत आहेत, बोलत आहेत. काय बोलत आहेत की या मारकडवाडीतली माती घेऊन मी चैत्यभूमीवर गेलो, या मारकडवाडीतील माती मी घेऊन चैत्यभूमीवर गेलो आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली आणि त्या ठिकाणी विचार मनामध्ये घेतला आणि तो विचार असा घेतला की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तुमचा आशीर्वाद हे माती तुमच्या चरणी मी अर्पण करत आहे. अशा पद्धतीचं आज ते बोलले आणि इथंच थांबले नाही तर त्या चैत्यभूमी परिसरातून 5 मेणबत्त्या मी घेऊन मारकडवाडीत आलो की बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो सदैव तेवत ठेवण्याचं प्रतीक म्हणून आपण ह्या मेणबत्त्या या गावामध्ये प्रज्वलित करू, या क्रांतिकारी भूमीमध्ये प्रज्वलित करू. अशा पद्धतीचं जे ते बोलले हे बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा हे लोक बोलत आहेत. याचाच अर्थ हा आहे की आमदार जरी असले, खासदार जरी असले तरी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा आधार त्यांना घ्यावा लागत आहे. त्याचं कारण असं आहे की या देशातला प्रमुख विरोधी जर कोणी असेल, या सत्ताधाऱ्यांना प्रमुख विरोध जर कोणी करत असेल, सत्ताधारी स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थानं 47 पासून तर आज 2024 पर्यंत, 1947 ते 2024 पर्यंत जेवढेही लोक सत्तेमध्ये आलेले आहेत, उत्तर प्रदेशचा एक अपवाद सोडला, मायावती बहिणीनं तिथं सरकार स्थापन केली होती, तो अपवाद जर सोडला तर जेवढेही लोक या देशामध्ये सत्तेमध्ये आलेले आहेत बहुतांश लोक केंद्रामध्ये हे मनुवादीच होते. मग ते काँग्रेसचे ब्राह्मण असोत की बीजेपीचे ब्राह्मण असोत, शेवटी ते मनुवादाचा प्रचार प्रसार करणारे लोक होते, शेवटी ते काँग्रेसचे लोक होते आणि काँग्रेसमधूनच बाहेर पडलेल्या बीजेपीचे लोक होते. ते आंबेडकरी विचारधारेचे किंवा बहुजनांचा उद्धार होईल या विचारधारेचे लोक कधी या देशामध्ये सत्तेवर आलेले नाही आहेत, खास करून केंद्राच्या संदर्भामध्ये बोलत आहोत.
परंतु तरी सुद्धा एवढी मोठी प्रचंड सत्ता त्यांच्याजवळ असताना सुद्धा त्यांचे मनसुबे मात्र त्या ठिकाणी 100% ते सफल होत नाही आहेत. त्याचं मौलिक कारण हे आहे की आंबेडकरी कार्यकर्ता स्वतःचं रक्त मासाचे पैसे लावून, स्वतःची जिंदगी लावून, स्वतःची कुर्बानी त्या ठिकाणी जिंदगी कुर्बान करून त्या ठिकाणी आजही विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करतो. म्हणून या महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरामधील जेवढे काही मनुवादी लोक आहेत त्या मनुवादी लोकांचे एवढी मोठी प्रचंड सत्ता असताना देखील मनसुबे हे त्या ठिकाणी सफल होत नाही आहे, हे त्याचं एक मौलिक कारण आहे. साथियो, आमच्या समाजातील काही तरुण लोक आहेत, आमच्या बहुजन समाजातील काही तरुण लोक आहेत, <clears throat> त्यांना आज फार मोठी निराशा आलेली आहे. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो. आमचे मित्र Niraj shirsat एका ठिकाणी चर्चा करत होते. त्या चर्चेमध्ये विषय वाढत गेले आणि विषय वाढल्याच्या नंतर त्यांच्यासमोर एका व्यक्तीने, एका कार्यकर्त्याने हा विषय मांडला की या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही बुद्धिस्ट लोक निवडून आलेले आहेत, जे बीजेपी आणि काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले बुद्धिस्ट लोक आहेत, त्यांचा आपण सत्कार समारंभ घेतला पाहिजे. साथियो, मला Niraj shirsat साहेबांनी सांगितलं की ते जेव्हा तसं बोलले त्यावेळेस मी त्यांचा प्रचंड विरोध केला. प्रचंड विरोध यासाठी केला की आज जर तुम्ही बौद्ध समाजाचा आहो म्हणून प्रचार करसाल तर बहुजन समाजाला जागृत कसं करायचं? आम्ही केवळ बौद्ध समाजाला जागृत करून या देशामध्ये सफल होणार नाही, तर बहुजन समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी या चळवळीचा धागा बनवण्याचं सांगितलेलं आहे, या चळवळीत आणण्याचा उपदेश दिलेला आहे, संदेश दिलेला आहे, आदेश दिलेला आहे. तर त्या सिद्धांताला आपण कुठेतरी मागं फेकत आहोत, मागं टाकत आहोत, त्यामुळे असं करता येणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर ते बुद्धिस्ट आमदार असतील असं जर तुम्ही म्हणत आहात तर ते 100% खोटी गोष्ट आहे, 100% खोटी गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की ते बुद्धिस्ट आमदार नाही आहेत, ते भाजप किंवा काँग्रेस, भाजप किंवा काँग्रेस या पक्षाचे ते आमदार आहेत, ते विधानसभेचे सदस्य आहेत. ते केवळ बुद्धिस्ट नाही आहेत तर ते त्या त्या पक्षाचे सदस्य आहेत, त्या त्या पक्षाचे ते आमदार आहेत. What Congress and Gandhi have done to Untouchable या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ये जो लोग पूना पैक्ट से मिले हुए आरक्षण पर चून कर जाते हैं, वो लोग जब सदन में बैठते हैं, सभागृह में बैठते हैं, तो अपना मुंह तक नहीं खोलते. जब नॅचरल कॉल आती है तभी वो लोग मुंह खोलते हैं. म्हणजे याचा अर्थ जर जांभूई आली किंवा खोकला आला तेव्हाच ते नॅचरली ते तोंड उघडतात, अन्यथा ते तोंडच उघडत नाहीत. ते तुमच्या समाजाचा प्रश्नच त्या <clears throat> सभागृहामध्ये मांडत नाही, तर ते तुमच्या समाजाचे आमदार कसे काय? ते तुमच्या समाजाचे आमदार कसे काय, असं बाबासाहेब आंबेडकरांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि पुढे चालून बाबासाहेब आंबेडकर त्याच पुस्तकामध्ये, म्हणजे What Congress and Gandhi Have Done to Untouchable या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आरक्षणाच्या माध्यमातून निवडून आलेले आमदार आणि खासदार हे तुमच्या समाजाचे प्रतिनिधी नसून, प्रतिनिधित्व करत नसून ते केवळ त्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात. म्हणून हे पक्षाचे, त्या त्या राजकीय पक्षाचे, त्या त्या मनुवादी राजकीय पक्षाचे, त्या त्या ब्राह्मणांच्या राजकीय पक्षाचे स्टूल स्टूच अँड एजंट आहे. तर साथियो, अशा लोकांच्या सत्कारासाठी आपण आपली एनर्जी वाया गमावू नये. आपण लोकशाहीच्या सिद्धांताला मानणारे लोक आहोत. जर ईव्हीएमच्या माध्यमातून एवढी मोठी गडबडी झाल्याची जर चर्चा संपूर्ण भारतभरामध्ये आहे, देशभरामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, तर निश्चितच या गोष्टीमध्ये सत्यता आहे. आणि या गोष्टीमधली जे सत्यता आहे त्याचे काही काही सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, त्याच्यामध्ये <clears throat> बीजेपीचे सुद्धा नरेंद्र दामोदरदास मोदी जे या देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की मी माझा ईव्हीएमवर विश्वास नाही, ज्यावेळेस ते विरोधी गटामध्ये होते. काँग्रेसचे लोक सुद्धा म्हणतात की आमचा ईव्हीएमवर विश्वास नाही आणि अशा परिस्थितीत माझा सुद्धा ईव्हीएमवर विश्वास नाही <clears throat> असं म्हणणारे लाखो करोडो लोक या देशामध्ये आहेत. त्यामुळे साथियो, घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. केवळ आणि केवळ आंबेडकरी विचारधारा जिवंत ठेवून आंबेडकरी विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करणारा सच्चा आंबेडकरवादी कार्यकर्ता, आंबेडकरवादी विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करणारा सच्चा आंबेडकरवादी कार्यकर्ता हाच महाराष्ट्रातील विरोधी पक्ष नेता आहे आणि हाच विरोधी पक्ष आहे. केवळ याच वर्षी असं नाही आहे. या आधी जेव्हा विरोधी गटामध्ये जे काही लोक होते त्यांचे जे मुद्दे होते ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर असतील तरच ते त्या सदनामध्ये टिकले, त्या सभागृहामध्ये टिकले, अन्यथा ते टिकू शकत नाहीत किंवा ते विरोध करू शकत नाहीत. आणि जनता ज्यावेळेस रस्त्यावर उतरते, ज्यावेळेस आपले हक्क आणि अधिकाराची मागणी येते, लढाईची मागणी येते, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचे अधिकार वापरून संविधानाचा संदर्भ घेऊनच ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. म्हणून जोपर्यंत तुम्ही आम्ही आंबेडकरी कार्यकर्ता या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर, त्यांच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करत आहोत, त्यांच्या विचारधारेचं <clears throat> अनुकरण करून समाजामध्ये प्रबोधन घडवत आहोत, इथल्या मनुवादी सरकारांना, इथल्या सत्तेचा माज आलेल्या लोकप्रतिनिधींना जोपर्यंत आम्ही लोक विरोध करत आहोत तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही जिवंत राहील, तोपर्यंत या देशामध्ये विरोधी पक्ष जिवंत राहील. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आंबेडकरी तरुणांनी पेटून उठलं पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये पुनश्च चळवळ फार वेगानं आणि तीव्रतेनं आणि प्रचंड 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 ऊर्जा स्वतःमध्ये अर्पण करून चालवली पाहिजेत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम.